काय ती दीदी पण बोलणार हो. नाही बोलणार आहे.
नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण यशवंतनगर येथील फ्रेंड्स ऑफ नेचर या सभागृहामध्ये आहोत. नुकतंच लहान मुलांच्या या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन झालं होतं, ते पार पडलेलं आहे. अनेक लहान मुलांनी अतिशय छान असे चित्र काढलेले. 20 मे रोजी जागतिक मधमाशी दिन आहे, त्याच्या निमित्ताने या ठिकाणी चित्रकला झालेल्या आहेत. आपल्यासोबत काही मुलं दिसतात, त्यांनी काढले चित्रसुद्धा दिसतात. आपण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया घेणार आहोत. बाळा, तुझं नाव, तुम्हारा नाम क्या है बताओ?
Anya Yogendra Dubey.
और स्कूल कौन सा है आपका?
Eden international school.
और कितने में हो? अच्छा, ये जो अभी ड्राइंग निकाला है, कौन सा ड्राइंग है?
ये हनीबी के बारे में.
हाँ, तो ये आपको कैसे पता लगा कि यहाँ पे ड्राइंग कंपटीशन होने वाली है?
हमारी सोसाइटी में बताया गया था.
ओके, फिर सवेरे कितने बजे आए आप यहाँ पर?
यहाँ 10.
10 बजे आए. फिर ड्राइंग निकालने में कितना टाइम लगा आपको?
एक घंटा.
एक घंटा. अभी जो ड्राइंग निकाला है आपने, कैसे निकाला? आपके मन में आया है ऐसा निकाला कि देखा था कहीं पर, किसी ने ट्रेन किया आपको?
नहीं, मन पे आया वैसे नहीं.
अच्छा, आप स्कूल में जाते हो, उसमें ड्राइंग टीचर कौन है?
हमारी जसलीन.
अच्छा, वो भी ड्राइंग अच्छा सिखाती है.
हाँ.
ठीक. बाळा, तुझं नाव सांग.
वृषाली ज्ञानेश्वर दुबे.
बरं, तू शाळा कोणती तुझी?
इंद्रायणी.
आता या ठिकाणी तू चित्र काढले, अतिशय छान काढले, रंग सुद्धा खूप छान दिलेत. कितवीला आहेस तू आता?
तू बोलणार आहे?
सहावीला गेली आता. बरं, आता हे जे ड्रॉइंग तू काढलंय, कोणतं आहे, काय सांगशील त्या ड्रॉइंग बाबत, काय आहे नक्की ते?
तू मधमाशीबद्दल.
बरं, मधमाशी म्हणजे माहिती आहे तुला, मधमाशी पाहिली कुठे असते, कुठे राहते माहिती आहे. आता हे जे चित्र काढलंय ते मनातून काढलंय का तू पुढे पाहिलं होतं मोबाईलला सर्च करून, असं काय मनाने काढलंय?
आणि
बरं, तुझं नाव सांग बाळा,
एकतर माझ्या क्लासमधले सगळे सगळे टीव्ही बघतात चॅनल
संपूर्ण नाव सांग.
स्वानंद शंकर.
आता समजा
अच्छा, आणि राहायला कुठे आहेस तू आणि शाळा कोणती तुझी?
हा ना, ABP माझा
बरं, हे जे तू ड्रॉइंग काढलंय खूप छान काढलंय, रंग सुद्धा छान दिलेत, हे कसं काय केलंय? म्हणजे आधी तू तयारी केली होती घरी, प्रॅक्टिस केली होती का शिक्षकांनी शिकवलंय, पालकांनी शिकवलंय, कसं काढलं सांग बरं? घरी प्रॅक्टिस केली.
असं ते विचारणार आणि परत उत्तर द्यायचं.
बरं, आणि तुला ड्रॉइंग टीचर कोण आहेत? बरं, ठीक, कसं शिकवतात? ड्रॉइंग आहे ना तुम्हाला विषय आहे ना, त्याच्यात काय काय शिकवतात?
Honey flower.
Okay, ठीक. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी
माझं पण तिकडे मला बोलायचं होतं
आणि राहायला कुठे आपण?
Namrata
English मध्ये, पण माझं चित्र तिकडे राहिलं.
बरं, आता हे जे तुम्ही कॉलेज शाळा?
मी इकडं आलो.
school 9th standard.
बरं, आता हे जे ड्रॉइंग काढले आपण, कोणतं आहे नक्की, काय सांगाल ड्रॉइंग बद्दल?
हे रिलेटेड टू हनीबी आहे.
तुझं ते
बरं
हनीबीज कसं नेचरमध्ये मध काढतात, आपल्याला प्रोव्हाइड करतात हनी, त्याच्यावरून आपण खूप पदार्थ बनवू शकतो.
बरं
त्या रिलेटेड बोलू नको नाही.
बरं, आता या ठिकाणी किती वाजता स्पर्धा झाली आणि किती वाजता संपली, काय सांगू शकाल?
10 वाजता सुरू झाले आणि 12, 12:30 पर्यंत संपले.
बरं, आता याच्यामध्ये जे रंग वापरले ते नक्की कोणते रंग आहे सांगू शकाल?
झाडाला तर ग्रीन आहे आणि हनीबीला तर येल्लो आणि ब्राऊन.
बरं तुझं नाव सांग बरं.
माझं नाव संगम मयूर कुलकर्णी आहे.
आणि राहायला कुठे आहेस?
राहायला तळेगाव दाभाडे, श्रीनदी.
आणि शाळा कोणती तुझी?
एम्प्रॉस इंटरनॅशनल स्कूल.
आणि कितवीला आहेस आता?
इयत्ता मी पाचवी.
बरं, आता हे जे चित्र काढले, आता इथं या ठिकाणी चित्रकला स्पर्धा होती, याची माहिती तुला कोणी दिली?
मला
घरच्यांनी सांगितलं असेल ना? बरं, मग तुला इथं आणून कोणी सोडलं स्पर्धेसाठी?
मला माझ्या बाबांनी सोडलं.
बरं, आता हे जे चित्र काढले तू नक्की कसलं चित्र काढले, काय आहे, काय सांगशील?
मध मध फुलांमधले फुलातले मध मधमाशा गोळा करतात आणि त्यांच्या घरात ठेवतात.
मधमाशी गोळा करत असतो, गोळा करतात. बरं, ठीक. आपल्यासोबत आणखी एक तरुण आहे, पण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. सर नमस्कार, काय सांगाल आपण हे चित्र काढले? प्रथमतः आपली ओळख सांगावी.
माझं नाव मनोमय विघ्नेश देव. हे चित्र मधमाशी आणि त्यांची उत्पादने दाखवत आहे.
बरं, आपण राहायला कुठे आहात?
मी राहायला ज्ञानेश्वर नगर, तळेगाव.
बरं, आता कॉलेजला आहे का शाळेत आहात?
शाळेत.
कितवीला आहे?
दहावी.
आणि शाळा कोणती?
एम्प्रॉस इंटरनॅशनल.
बरं, तर ह्याच्यातून हे जे चित्र काढले तुम्ही, नक्की म्हणजे काय संदेश द्याल, म्हणजे काय नक्की आहे?
म्हणजे मधमाशी आणि त्यांचा बराच उपयोग असू शकतो, जसं मी इथं दाखवले.
बरं,
पहिलं तर बाय प्रॉडक्ट मध असतं जे की आणि ते मधमाशीचं जे पोळा आहे त्यातल्या मेणापासून जिप्सी बनते, जे ते दाखवलं.
नक्कीच खूप छान माहिती दिली आपण, धन्यवाद.